वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम शांती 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 शांती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम शांती शांती शांती.
हम्म. हा ठीक आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम शांती शांती शांती. तर मंडळी सर्वजण कसे आहात? आणि बघा कशी आज अ, गुरुवार असल्यामुळे म्हणतात ना की आज देवी कशी सजलेली आहे बघा तुम्ही सगळेजण. तुम्हा सगळ्यांना देखील ते रूप फार छान वाटणार आहे. तर आज अ, शेवटचा गुरुवार असं म्हटलं जातं, चौथा गुरुवार शेवटचा आहे की नाही मा- मला काही एवढी आयडिया नाही आहे, पण अ, पण चौथा गुरुवार असं म्हटलं जातं आणि शेवटचा ना, अच्छा वर्षाचा, हा वर्षाचा तर शेवटचा गुरुवार आहे हा,
हा, शेवटचा. शेवटचा शेवटचा वर्षाचा पण शेवटचा. आणि आपला मार्गशीर्ष पण शेवटचा.
आणि मार्गशीर्ष पण शेवटचा आहे. तर अ, बघा देवी कशी सजलेली आहे, देवीचं रूप किती बघण्यासारखं वाटतंय बघा सगळ्यांनी, तुम्ही सर्वजण बघून घ्या कसं सजवलंय वगैरे मॅडमनी आमच्या. आणि मॅडम पण आज तयार झालेले आहेत, नाही असं नाही. <laughs> आणि <laughs> आजा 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 आले ले ले ले, हाय, ठीक है, कैसे हो?
हॅलो.
सगळ्यांना मार्गशीर्ष शेवटच्या गुरुवारच्या खूप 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 शुभेच्छा. आणि वर्षाअखेरीस पण शेवटचा गुरुवार आहे तर शुभेच्छा.
बस इथून
हा, इथून.
Thank you.
आणि नवीन वर्ष सुरू होत आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. बुधवारपासून आहे ते पुढच्या.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्ही नंतर देऊ शकता. थर्टी फर्स्टला देखील आपल्याला लाईव्हला जायचं आहे आणि त्यावेळेला मग आपण नवीन वर्ष सेलिब्रेट करू. मी सर्वांच्या समोर लाईव्हला येऊन त्यावेळेला मी सर्वांना शुभेच्छा देणार आहे, टेन्शन घेऊ नका. <coughs> तर मंडळी, तुम्हा सगळ्यांना तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल देवीचं रूप, देवी कशी सजलेली आहे आणि कशा पद्धतीने आज आज सगळीकडे म्हणतात ना की सर्व महिला वर्गांची आज किलबिल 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 सगळीकडे चालू आहे आणि तो एकदम क्षण खूप छान वाटतो, कारण प्रत्येकजण एकमेकींना घरी आपापल्या बोलवत असतात आज. आणि म्हणतात ना की प्रत्येक महिला वर्गाने आज छान पद्धतीने आज देवीची पूजा केलेली आहे. आणि हे बघा आज आमच्या घरात मॅडमनी कशा पद्धतीने देवीची पूजा केलेली आहे, तुम्ही सर्वजण बघू शकता. कसं सजवलंय धजवलंय आणि किती गोड आणि एकदम सोज्वळ अशी देवी आमची दिसते बघा, तुम्ही सर्वजण बघत असाल तर. आणि हे बघा सगळं, आज गुरुवार म्हणतात ना की मार्गशीर्षचा हा शेवटचा गुरुवार जवळपास येतोय आणि ह्या वर्षाअखेरचा देखील शेवटचा गुरुवार आहे हा. आणि कसं सजलंय बघा सगळं रूप देवीचं छान पद्धतीने एकदम. आणि ह्याचं सगळं श्रेय आमच्या मॅडमना जातंय, कारण मॅडमनी तो सगळा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसाठी कसं ॲक्च्युली कसं साडी देवीला नेसवायची किंवा कसं दे देवीची चांगली असं म्हणतात ना की नटापटा करायचा, हे सगळं व्हिडिओ ब्लॉग बनवून टाकलेला आहे. पहिलेही तिन्ही गुरुवारचे अलग अलग साड्या नेसवलेल्या आहेत आणि आताचं देखील आहे, तर ते सगळं तुम्हा सगळ्यांना बघायला भेटणार आहे आणि तुम्ही सर्वजण बघा. आजचा जो ब्लॉग आहे तो उद्या तुम्हाला बघायला मिळेल आणि उद्या तुम्ही ते सगळं बघू शकता की बाबा कसं काय सजावट केली किंवा कसं सजवलं देवीला वगैरे, तर तो व्लॉग उद्या बघायला भेटेल. आणि <clears throat> मागच्या तिन्ही गुरुवारचे जे आहे ते सगळेच्या सगळे व्लॉग तुम्हा सगळ्यांना ऑलरेडी व्हिडिओ पडलेले आहेत आपले, ते तुम्ही कधीही जाऊन बघू शकता आणि तुम्ही देखील सजवू शकता घरी देवीला कसं सजवायचं वगैरे तुम्हाला देखील माहिती पडेल. इझी आहे, फक्त कसं की काही ट्रिक्स असतात ते आपल्याला माहिती पडत नाही लवकर म्हणून आपल्याला सगळ्यांना वाटत असतं, पण थोडंसं आणि महिला वर्गांना तर जास्त त्यातलं नॉलेज आहे, कारण त्यांना ते म्हणतात ना की निर्या कशा करायच्या वगैरे ते सगळं माहिती असल्यामुळे त्यांना इझी पडतं हे सगळं. आणि सगळ्यांना सांगेल की तुम्ही देखील ब्लॉग बघा आणि तुम्ही देखील तुमच्याकडे देखील देवीची पूजा तुम्ही करू शकता अशा पद्धतीने छान पद्धतीने. आणि काही जणांना येत असेल ऑलरेडी तर चांगलीच गोष्ट आहे. तर मंडळी, तुम्ही सर्वजण कसे आहात आणि तुमच्याकडे कसं काय चाललंय वगैरे तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे. आणि मी आता थोड्या वेळाने आता मला जॉबला जायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं मॅडमची घाईच गडबड चालू आहे.
मला थोड्या वेळाने नाईट शिफ्टला जायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगेल की मॅडमची पण जरा थोडीशी जेवणाची पण म्हणतात ना की धावपळ चालू आहे. आणि त्यात आता सर्व महिला वर्ग म्हणतात ना की एकमेकींकडे आज जात आहेत येत आहेत सगळे सगळे छान पद्धतीने. आणि म्हणतात ना की आजचं हे एक सण असल्यासारखं म्हणतात ना की छान वा वातावरण असतं महिला वर्गांचं देखील. आणि चांगली गोष्ट आहे की कुठेतरी काही ना काहीतरी वेगळ्या रूपाने काही ना काहीतरी म्हणतात ना की एक वेगळं वेगळा दिवस आपल्या सगळ्यांना बघायला मिळत असतो अशा म्हणतात ना की याच्यातून. आणि सगळे छान पद्धतीने देवीची पूजा करत असतात, जसं जमेल तसं प्रत्येकजण करत असतात आपापल्या परीने. आणि छान आहे प्रत्येक गोष्ट. आमच्या मॅडम देखील तुम्हाला सांगतो की पाटावरती पहिलं नारळ वगैरे तांब्या ठेवूनच करायच्या वगैरे. आता ह्या वर्षी त्यांनी थोडंसं म्हणतात ना की देवीला साडी वगैरे नेसवण्याचं वगैरे असं काय काय त्यांनी अजून नवीन हे केलेलं आहे. आणि सर्व महिला वर्ग तसाच पद्धतीने काही ना काहीतरी ना दरवर्षी थोडं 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 वाढवत जातात, थोडं थोडं छोटं मोठं. आणि हे बघा कशा पद्धतीने देवीने दागिने पण छान छान घातलेले आहेत आणि छान दिसतंय हे सगळं. आणि <clears throat> तुम्हा सगळ्यांना जर हा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही हा वे म्हणजे हा मी लाईव्ह घेतलाय, हा काही व्हिडिओ नाही आहे, तुम्हा सगळ्यांना सांगेल. ज्यांना कोणाला हा व्हिडिओ बघायचा त्यांनी उद्या बारा वाजता हा व्हिडिओ पडेल, जो साडी कशी नेसवली किंवा देवीची सजावट वगैरे कशी केली ते सगळं मॅडमनी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि ते तुम्ही त्याच्यामध्ये उद्या बघू शकता. आणि मागचे तीन व्हिडिओ तीन गुरुवारचे अलग अलग साड्या नेसवलेल्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने सगळं नेसवलेले आहे, तर तुम्हाला ते देखील बघायला मिळणार आहे. तर तुम्ही ते देखील सर्वजण पाहू शकता. तुम्ही मस्तपैकी मज्जा घेऊ शकतात की कसं देवीला सजवायचं वगैरे ते देखील तुम्हाला सगळ्यांना माहिती पडणार आहे त्याच्यामुळे, आणि तुम्हाला देखील सर्वांना छान वाटणार आहे त्या सगळ्या गोष्टी. तर असो मंडळी, सर्वजण कसे आहात आणि कसं काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं ते देखील सगळ्यांनी सांगायचं आहे. जेवण झालं का नाही ते देखील सांगायचं आहे, कारण तुमच्याकडे देखील तशाच पद्धतीने प्रत्येकाकडे घोडदौड चालू असणार प्रत्येकाकडे. कारण आज म्हणतात ना की महिला वर्ग सर्व येत असतो. हाय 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 सचिन, बोल बाबा, कसं काय चाललंय? <laughs> ड्युटी कुठली आहे, कोणत्या कोणत्या ड्युटीला आहे सचिन? तर तुम्हा सगळ्यांना सांगेल बघा कशा पद्धतीने म्हणतात ना की आज देवीचं म्हणतात ना की रूप सजलेलं आहे, छान वाटतंय सगळं. आणि सर्व महिला वर्ग आज प्रत्येक म्हणतात ना की इकडे देखील येणार आहेत, अजून सुरुवात नाही झाली आहे. आणि दिनकर बोलतो मस्त, अरे वा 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 वा. <laughs> दिनकरने दिनकरला पण दाखवलं. तुम्ही लोक ड्युटीवरती आहेत का?
आणि छान असं सजवलेलं आहे बघा मॅडमने.
कामावरची मित्र आली, कामावरची मित्र आले.
हा, कामावरचे मित्र आलेत. हा
तेच म्हणते ती सिग्नल जातात तुमच्या ऑफिस मधले आहेत.
हा, दिनकर काका आणि ते सानप काका दोघे पण ऑफिस मधलेच आहेत.
साहेब दादा
हा, सानप काका आहेत ते.
दोन
ते नवीन आलेत का आता ते ते आता नवीन आले ना तिकडे ड्युटीवरती जॉईन झालेत.
हे
हम्म, तर ते दोघे जण मिळून आता आलेले आहेत.
पहिले सांगा ते दोन आहे. पप्पा, पण माझं तरी असं वाईट झोपला आहे लेड आणि पर्पल.
आहे ना ग तो, आहे ना तुझ्याकडे तो घागरा वरती रेड कलर आहे ना, खाली आहे ते.
I don't know. तर मॅडम तुम्ही काय बोलताय का देवीविषयी? आज चर्चा करणार आहात का?
नाही, सध्या बिझी, सध्या बिझी बिझी.
बिझी आहात बरोबर आहे, पण जरा एक दोन शब्द बोलून घ्या.
दिन दिनकर
दोन शब्द बोलून घ्या. दोन शब्द बोलून घ्या जरा.
दिनकर बोल, अच्छा मस्त बोलतायत.
<laughs> कॉम्प्लिमेंट दिलेला आहे तुम्हाला छान असं. बोला, बाकीचं बोला काय देवीबद्दल थोडस.
कॉम्प्लिमेंट राहू दे. दिनकर भाऊना सांगितलेलं गजरे पाठवा, पाठवले का?
अरे गजरे त्यांनी नाही पाठवले. हा ते
कॉम्प्लिमेंट म्हणा, कॉम्प्लिमेंट.
<laughs> तर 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 मंडळी तुमच्याकडे देखील देवीची सजावट छान पद्धतीने तुम्ही सर्वांनी केली असेल. आणि बघा आज कशा पद्धतीने देवी सजलेली आहे. थोडंसं देवीचंच अजून थोडा वेळ दाखवणार आहे मी तुम्हाला सगळ्यांना. तुम्ही बघून घ्या कशा पद्धतीने सगळं बनवलंय, कसं छान असं हे रूप दिसतंय.
हा? म्हणजे मी काय म्हणलेली, मी तुम्हाला ठेवू नको.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम शांती शांती शांती.
मम्मी ते रात्री जाऊन पण आले. हा? नाही.
हम्म ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर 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 मंडळी तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल की कशा पद्धतीने आज देवीचं रूप सजलेलं आहे छान पद्धतीने. आणि हे बघा हा कशा पद्धतीने छान असं देवीचं रूप सजलेलं आहे.
पण मोठी देवी.
तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही जाऊन परत उद्या म्हणतात ना की बारा वाजता तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड होईल, तो तुम्ही बघू शकता की कसं बनव सजावट केली वगैरे किंवा काय वगैरे, तर तुम्हाला तो देखील सगळं बघायला मिळणार आहे. तुम्ही देखील छान पद्धतीने अशा पद्धतीने सजवू शकता. आणि ऑलरेडी बऱ्याच जणांच्या घरी आज सजवलं देखील असेल छान असं म्हणतात ना की देवीचं सजावट केली असेल सर्वांनी. तर तर मंडळी, आज हा शेवटचा गुरुवार आणि शेवटच्या गुरुवारी छान अशी सजावट झालेली आहे. तर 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 तुमच्याकडे काय चाललंय सगळ्यांकडे ते देखील सर्वांनी सांगायचं आहे. जेवण झालं का सर्वांचं? बऱ्याच जणांची आज धावपळ, आज स्त्रिया स्त्रिया वर्ग, आज महिला वर्ग सगळं आज म्हणतात ना की छान पद्धतीने सगळीकडे आज प्रत्येकच्या घरी आज देवीची पूजा करण्यासाठी जात असतात. एकमेकीकडे सगळेजण आज फिरत असतात आणि एखादा सण साजरा केल्यासारखं छान असं म्हणतात ना की सर्वजण हळदी कुंकू वगैरे घेत असतात प्रत्येकाकडे. तर चांगली गोष्ट आहे आणि छान वाटतंय सगळं वातावरण देखील. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम शांती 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 शांती. तर सर्वांनी बघा कशा पद्धतीने सजवलेलं आहे.
मम्मी. दीदी, दीदी, काय दीदी?
कसा आवाज घरामध्ये चाललाय बघितलं तुम्ही सर्वांनी.
पप्पाला बोलायला ना, पप्पाला येतात नाही. मम्मी तर आहे, राहू दे. मम्मी तर मम्मीला आता पाहिजे दीदी.
उभं राहा पाहिजे.
लाईव्ह चालू आहे माझा, तुम्ही लोक किती ओरडत आहे.
बोल ना दीदी, आले बांधायला.
ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः.
अयो अयो
गणपती बाप्पा मोरया. ओम महालक्ष्मी नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. महालक्ष्मी माते नमः. ओम महालक्ष्मी माते नमः.
मम्मी, केस उचलू.
राहू दे, राहू दे, नो.
बघायचं, बोलणार आहात का तुम्ही काही? कुछ तो बोलो. आज सर्वांचं झालं का? सर्वांना विचारा.
इथं सगळे लेडीज तर कोण नसणार आज लाईव्हला, आज सगळे जेंट्सच असणार.
लेडीज कोणी नसणार,
हम्म.
कारण सगळ्या आज त्यांची धावपळ चालू असेल.
हा, लेडीज खूप कमी आज लाईव्हला. शक्यतो असणार तर मुलं या पुरुष मंडळी, दुसरं कोण नाही.
तर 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 मंडळी, तुम्ही सर्वजण कसे आहात आणि कसं काय चाललंय आणि तुमच्या सगळ्यांचं काय चाललंय वगैरे तुम्ही सर्वांनी बोलायचं आहे. पटापट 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 सांगायचं आहे काय कसं काय ते. आणि स्टेटसला देखील बघा मॅडमना आज लाईक्स भेटायला लागले आहेत. पटापट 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 सुलभूने लाईक केलेलं आहे तुम्हाला.
कोण ठेवलं?
त्याचबरोबर गौरीहारच्या मिसेसनी लाईक केलेला आहे.
अच्छा, दीपाली ताई.
हा, दोघींनी लाईक केलेलं आहे बघा तुम्हाला छान पद्धतीने, कारण तुम्ही ज्या पद्धतीने देवीला साडी आणि छान असं देवीचं म्हणतात ना की तुम्ही नटापट्टा केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला छान लाईक्स मिळालेले आहेत. आणि तुमची देवी देखील छान आज सजलेली आहे असं ऐकायला मिळतंय असं. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं? तुमच्याकडे देखील प्रत्येकाकडे आज सणासारखं आज म्हणतात ना की सगळीकडे किलबिल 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 चालू असेल. आणि हे वर्ष देखील संपतंय मित्रांनो. सगळ्यांना सांगेल की हे वर्ष देखील आपणा सर्वांना म्हणतात ना की आता दोन हजार चोवीस कोणाला चांगले अनुभव आले असतील, कोणाला वाईट आले असतील. मला तर फार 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 वाईट अनुभव आले जे माझ्या आयुष्यामध्ये नाही घडायला हवे होते त्या गोष्टी दोन हजार चोवीसमध्ये घडलेल्या आहेत आणि तेही शेवटच्या क्षणामध्ये घडले असं झालं. फार म्हणतात ना की अर्धा वर्ष गेल्यानंतर झालं आणि झालं ते झालं, पण अर्ध वर्ष मी घरातच बसलो अशी परिस्थिती होऊन बसली. तर असो मंडळी, दिवस येतात दिवस जातात आणि दिवस हे म्हणतात ना की कोणासाठी थांबणार नाहीये, वेळ कोणासाठी थांबणार नाहीये. आपण आपलं वर्क करत राहायचं, आपण आपल्याला जे जमेल त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आपलं काम करत राहायचं. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. ओम महालक्ष्मी माते नमः. ओम नमः शिवाय. तर मंडळी, तुमच्या सगळ्यांचं काय चाललंय वगैरे आणि तुम्ही सर्वजण कसे आहात? <laughs> बोला मॅडम,
हम्म, जाते जाते मी, सगळ्यांना सांगून येते या म्हणून.
वेळ होतोय. तर मॅडमना आता जायचं आहे, कारण त्यांना देखील सर्वांकडे जायचं आहे आणि त्या सगळ्यांना देखील त्यांच्याकडे बोलवायचं आहे. आणि आज महिला वर्ग एकदम म्हणतात ना की सणासारखा आज महिला वर्गाचा आज प्रोग्राम आहे. असो, पुरुष मंडळीचा असा काही प्रोग्राम नसतो, त्याच्यामुळे काय पुरुष मंडळी फक्त आता आता मी ते सगळे महिला वर्ग इकडे येणार म्हटलं की मी लगेच बाहेर पळणार, मी लाईव्ह पण बंद करणार, तुम्हाला सगळ्यांना सांगेन, आणि लगेच मी पण गायब होणार, कारण महिला वर्ग सगळा इकडे जमा होणार मग ते, आणि आपल्याला काय जमणार नाही तिथे बसायला, आणि त्यांचा सर्व चर्चा वगैरे त्यांच्या महिलांच्या सर्व चालणार असं होणार.
चलो
तर असो मंडळी, तर तुम्ही सर्वजण कसे आहात, तुमच्या सगळ्यांचं काय चाललंय, तुमच्याकडे आज काय प्रोग्राम आहे ते देखील सर्वांनी सांगायचं आहे मला, कारण तुम्ही सर्वजण बोलला तर मला देखील तुमच्या सर्वांशी बोलायला मजा येणार आहे.
दीदी
हो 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 हो. हम्म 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 हम्म
नको ते पण चप्पल वगैरे ठेवता ग तुम्ही लोक, नको पाय ठेवता तुम्ही लोक त्याच्यावर.
हम्म
अगं तुम्ही लोक चप्पल ठेवता, मी सांगून आले.
नारायणी नमस्तुते.
तर मंडळी कसे आहात सर्वजण? आणि आता मला देखील तुम्हा सगळ्यांना टाटा बाय बाय करायला लागणार आहे, कारण <clears throat> मी काही जास्त वेळासाठी आज लाईव्ह घेणार नव्हतो. एक दहा पंधरा मिनटं म्हटलं चला जाऊया, सगळ्यांशी गप्पा मारूया, बघूया काय कुठं काय चाललंय वगैरे. आणि कारण मला देखील आता थोडंसं मला ऑफिसला ड्युटीला जावं लागणार आहे, माझी आता ड्युटी आहे. आणि आता महिला वर्ग देखील घरात येईल सगळा, त्याच्यामुळे म्हणतात ना की इथे थांबून फायदा नाही आता मला. तर मी आता निघणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना सांगेल की म्हणून मी थोडंसं म्हटलं लाईव्हला आज लवकर, कारण आठला लाईव्ह चालू होतो, मी आज लवकरच लाईव्ह घेतला आणि थोडंसं लवकरच सुरू केलं होतं हे सगळं. घरी आता मला ऑफिसला जायला आज वेळ होणार असं मला वाटतंय, कारण महिला वर्ग येणार, त्याच्यामुळे म्हणतात ना की जेवायला वगैरे वेळ लागणार आहे. मग आता जेवण मिळणार की डबा घेऊन जायला लागतोय काय माहिती, बघूया कसं होतंय वगैरे. तर चालेल, तुम्हा सर्वांचं जेवण झालं का? तुमच्या सगळ्यांचं काय चाललंय वगैरे सगळ्यांनी सांगायचं आहे, कारण तुम्ही बोलत राहिलात पटापट पटापट तर मग मला तुमच्याशी बोलायला देखील मजा येईल. तुम्ही नाही बोललात तर मग मी देखील थांबेन लगेच, मग मी बोलणार नाही जास्त वेळ. तुम्ही बोलत असाल तर मी बोलेन, नाही तर मग नाही बोलणार तुमच्या सगळ्यांशी. फटाफट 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 मग मी पण निघून जाईन, कारण जास्त वेळ घेणार नाही आहे तुमच्या सगळ्यांचा देखील मित्रांनो. तर कसं काय चाललंय मंडळी तुमच्या सगळ्यांचं तुम्ही देखील सांगायचं आहे, कारण <clears throat> आणि थर्टी फर्स्टचं काय प्लॅनिंग केलं तुम्ही सर्वांनी, कारण हे दोन हजार चोवीस हे आता चाललेलं आहे, नाही कोण नाही आलं.
कोण आलेलं आहे ना?
मम्मी पप्पा, तुम्ही सगळं खावा तुम्ही, मी एक पण नाही खात, सगळं साखर खावा.
ठेवा तिकडे.
शेंगदाणे खावा ना.
ते तुम्ही लोक खा ना बाहेर बसून.
शेंगदाणे शेंगदाणे खा.
हा हा.
शेंगदाणे सगळं सगळं खा, सगळं खा शेंगदाणे.
हा, तिला कुठे विधवा आहे ना. काय मला समजत नाही, विचार तिला. मला समजायला का मुलगी ठेवते.
काय आयडिया नाही तुमचं, तुम्ही बघा.
मम्मी, मम्मी, मी
या ना.
हॅलो, हाय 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 राजेशजी.
या बाबा. व्हिडिओ.
ए विनायक को देखना आली ना उधर.
अरे देवा. मला हाय करता.
हे पतला झाला, हे पतला झाला.
आतमध्ये ठेवू का तिकडे?
तुम्ही पण या.
व्हिडिओ काढायचा मला.
नाही, लाईव्ह चालू आहे. पण बंद.
त्याला हे कर ना बरं, हॉरिझॉन्टल ह्याच्यात करा ना. थांब, थांब, थांब.